तर मित्रांनो, आज काढायचं आहे आम्हाला चौदा एकरचा डॉलर. ते माझ्या पाठीमागं पूर्ण डॉलरचं आहे, नाही हळद आहे, त्याच्या खाली पूर्ण चणा आहे, ते तिकडे जमा करायलेत. आणि ते पूर्ण तसाच पटा चौदा एकरचा आहे. आणि इकडे काय आहे तर बघूया आज चौदा एकरला किती ॲव्हरेज येते डॉलरचा. अजून कामाला सुरुवात झाली नाही, आज उशीर झाला, अकरा वाजले. खाटफुट खाटफुट चालू आहे आमचं.
किंवा त्यातून ते काढ.
सेटिंग मिटिंग करण्यामध्ये थोडा टाइमपास चालू आहे, चाळण्या मिळण्या वगैरे काढून.
तिकून आहे तिकून. हे हे वरचं आहे की नाही साईडचं काढते खसान हे या या पट्टीचे म्हणजे
कुठली प्रॉब्लेम होऊ द्या, दोन मेकॅनिकल, हे एक आणि हे एक,
ते तर ते पुढे आहे.
चणा फुटणार नाही, कांडी येणार नाही.
हम्म. ते कसं आहे? गच्ची.
दोन मेकॅनिकल लयच भारी.
काय
हे टाइमपास आमचा, टाइमपास होते टाइमपास.
काय
हे जेवशील तर काय मग एखादी चपाती भूक लागली.
एकदा फिरू.
हां हां पुन्हा येईल ना तो डबा,
हम्म.
काय मग चपाती खाय एखादी, भूक लागली.
त्या खालचं मधात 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 हिंगत ते हा आता वर पुढं.
आम्ही पुन्हा मग टाइम भेटणार आता चालू केली. तर मित्रांनो, याचा डबा आला नाही कारण हे जेवून आलं नाही.
बस बस.
मोबाईल फास्ट बसती, निघायच्या टायमाला जेवती.
हो, झाले आता ते
आज पोराने जेवूच दिलं नाही, मग हो द्या म्हणलं हे हुशी आई.
आता हिंगत येतं.
आता मुलाला भूक लागली म्हणून
हा तेच आहे.
अबे लुटू नको लवडे असले.
तुला काय दिसणार ते वरती वय बाबा. हम्म. आधी खालची डबा म्हणलो मी.
फ्री फायर खेळत आहे चला. तर या भागामध्ये जास्त हळद पण आहे, तर दहा पंधरा एकर हळद आहे जवळपास इतके इथून इतक्या इलाक्यात. आणि दहा पंधरा चणा आहे. ते चौदा एकर जे आहे ते एकाच मालकाचं आहे मित्रांनो डॉलर. हे हळद कुणाची आहे का माहीत नाही. तर मोकळच राहायचं काही बघू रे. ये. ये. देऊ का तू? बरं किती भारी आहे मित्रांनो बघा. हा.
तर मित्रांनो आमचा राड राहिलेला आहे घरी, त्यामुळे आम्ही टाइमपास म्हणून हुडा भाजायला तर करपूनच जाते वाटायला पटकन. या नंबर एकचा झाला की होती इथे खायचा का रे? भातच झाला की हुडा दोन मिनिटातच. हिरवा आणायला लागला तर नाही
हिरो होता आणला नाही.
जाळ मी कुठं करत बसली म्हणून डायरेक्ट लावा पण ती गाडी यायलाच हेच बाहेर लागते ते हिरव्यापेक्षा.
टाइमपास.
हम्म चोले सोरी झाली गो सगळी. आई तर खाय येथूनच खायचं काम आहे. डबी सापडली टायमाला.
ती एक होती बाय एवढीच होती.
हां टायमाला डबी सापडली, लग बाय लग फसायची. चला खायला सुरू करूया आपण. तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालेले आहे. गेलो काल वीस कटा चौदा एकर चौदा एकर म्हणले, मात्र अजून काही सगळं जमा केलेलं नाही. हे पिकेट काढला मित्रांनो. आता हे डॉलरची सुरुवात. पूर्ण पट्टा आहे चौदा एकरचा, आज तर होत नाही कारण आता अडीच वाजलेत. एक आणि दुसरा एक ढग होईल.
काय करणार?
तर कसं काय चाललं शेतकरी मित्रांनो, आमचा हेडंबा बघा कसा चालला सणसण. इकडे एक बसलं, मी व्हिडिओ बनवत बसलो. मालक आज संघाचा आमच्या मालक वरडायला लागला बसलो तर ते काय मधात यायला रे. पीके टूचं नाव आहे मित्रांनो, नंबर एकचा काढती, फुटत नाही काय नाही. कोणाचा असेल तर सांगा कमेंट करून. नंबर एकचा माल सोन्यासारखा. ए पायावर हाणशील.
बाबा कसा काही सहा बापा तुम्ही झाला राहू.
ट्रॅक्टर दिसणं आलं मित्रांनो, ढग लय मोठाच्या मोठा हो, लय हुशी व्हायला लागली हो माझ्या आज. आज चौघ जण ढगावर राव आणि दोघं जण चाडीवर राहतं. मालक के बाद बॅटरी आमचा चष्माला म्हणायचे मालक होय
आला हो.
ना. बसुरीना वरड्यात लागला, वरड्या लागला हो मालक आज.
हा जास्त झालं.
उचलवल्या गवटा. हे पोरगा आहो कामाचं करत.
तर मित्रांनो पी के टू चणा आहे, किती एकरचा आहे की बघा, एवढं ढेला आहे, दोन तीन एकरचा आहे बघा. चला मी व्हिडिओ करत बसलो, सगळेच बसायला लागले माझ्याकडे बघून. तर मित्रांनो कसं आहे आमचं काम, सकाळपासून परेशान ढग काढण्या काढण्यात आणि धुरड्यामध्ये माले काय होईना आला यावरती शेतकऱ्याला. ढग तर भला मोठा होता मित्रांनो, पण ओला आहे, त्याच्यामुळे कवटे सनसन सनसन घेणं आला एवढा. नाही तर लय सनसन माल काढते बरं मित्रांनो. हा ना, वीस एक कटा भरला असेल. अशी हालत होती धुरड्यानं, सगळे हालत बेकार होऊन जाती.
हा, तू काय काम कर.